महायुतीत धुसफूस, युतीत राहायचं तर राहा नाही तर बाहेर पडा, भाजपचा शिंदे सेनेला इशारा. ऐकलत, महायुतीत निधी वाटप आणि विकास कामांवरून धुमशान रंगले. त्यातच आता भाजपनं थेट शिंदे सेनेच्या आमदाराला झापलं. महायुतीत राहायचं असेल तर राहा, अन्यथा बाहेर पडा, असा इशारा ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावेंनी शिंदे गटाला दिला. तर बहुमत मिळाल्याने माज करू नये असा पलटवार शिंदे गटाने केला. महायुतीत शिंदे गट अस्वस्थ असल्याच्या चर्चा आहेत. त्यातच एकनाथ शिंदेंनी आपल्याला डावललं जात असल्याची तक्रार अमित शहांकडे केल्याचं म्हटलं जातंय. त्या पार्श्वभूमीवर अतुल सावेंनी शिंदे गटाला हा इशारा दिला. मात्र हे प्रकरण नेमकं काय आहे? तांडावस्ती सुधार योजनेच्या निधी वाटपाबाबत महायुतीच्या आमदारांची फडणवीसांकडे तक्रार. महायुतीऐवजी महाविकास आघाडीच्या आमदारांना झुकतं माप दिल्याचा आरोप. तक्रार करणाऱ्यांमध्ये भाजपचे दोन तर शिंदे गटाचे एक आमदार. आमदारांच्या तक्रारीनंतर मुख्यमंत्र्यांकडून कामाला स्थगिती. हदगावचे आमदार बाबूराव कोहळीकरांचे करांचेही पत्रातून सावेंना खडे बोल. सावेंच्या दौऱ्यावेळी जाब विचारण्याचाही दिला इशारा. एवढंच नाही तर या प्रकरणात आता शिंदे गटाचे मंत्री उदय सामंतनीही उडी घेत सावेंच्या अधिकाऱ्यांवर बोट ठेवले. धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी अवस्था शिंदे गटाची झाल्याचं म्हटलं जाते. त्यातच फडणवीसांचे निकटवर्ती असलेल्या सावेंनी शिंदे गटाला दिलेला इशारा ही भाजपची भूमिका आहे की अतुल सावेंची, हा प्रश्न अनुत्तरित आहे. मात्र आता सावेंनी इशारा दिला असल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकी काय भूमिका घेणार यावर राज्याचं लक्ष लागून राहिले.